एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये एक स्पायडरमॅन ऊस तोडताना पाहायला मिळतोय. मुळ्या उचलून खांद्यावर घेऊन तो ऊस वाहताना सुद्धा दिसतोय. महाराष्ट्रातल्या बीड जिल्ह्यामध्ये ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून या जिल्ह्याला ओळख आहे. एवढंच काय तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात या ऊसासाठी कितीतरी कुटुंब स्थलांतरित होतात. स्वतःच्या पोटाची खळगी भरण्यासाठी चालू असलेला हा संघर्ष गावाखेड्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. स्वतः रक्त ओकत ही कुटुंब स्वतःच्या जीवाचा उदरनिर्वाह आणि आपल्या लेकराबाळांचं शिक्षण पूर्ण करताना पाहायला मिळतात. या ऊसाची प्रचंड कडू कहाणी या महाराष्ट्राच्या मातीत आपल्याला पाहायला मिळते. भलेही साखर गोड लागत असली तरी साखर निर्मितीपर्यंत जी प्रक्रिया आहे तर ती प्रचंड कडू आपल्याला पाहायला मिळते. कितीतरी कुटुंबाला उघड्यावरती नांदावं लागतं. कोपीमध्ये स्वतःचा संसार घेऊन खऱ्या अर्थानं 6-6 महिने स्वतःचा संसार उघड्यावरती करावा लागतो आणि त्यावेळेला कुठंतरी तुमच्या आमच्या घरात सकाळच्या चहासाठी साखर येत असते. याच साखरेची प्रचंड कडू कहाणी आपल्याला पाहायला मिळते. पण सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्या व्हिडिओमध्ये एक स्पायडरमॅन आहे आणि तो स्पायडरमॅन ऊस तोडताना आपल्याला पाहायला मिळतोय. हे सगळं पाहिल्याच्या नंतर माणसाला आपसूक हसू यायला लागतं. स्पायडरमॅन कुठं ऊस तोडतो का? त्यानं फक्त इकडून तिकडं या त्या बिल्डिंगवरनं उड्या मारायच्या, इकडं तिकडं पळायची ही त्याची कामं. पण प्रत्यक्षात आता हा स्पायडरमॅन ऊस तोडताना पाहायला मिळतोय. तो मुळी सुद्धा उचलतोय, खांद्यावर मुळी घेऊन ऊस वाहताना सुद्धा पाहायला मिळतोय. आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावरती नेटकरी प्रचंड या व्हिडिओला पसंती देताना पाहायला मिळतात. खऱ्या अर्थानं दिवसभर काबाड कष्ट करत साखरेसाठी झटणारे हे ऊसतोड कामगार सुद्धा स्पायडरमॅन पेक्षा कमी नाहीत. खऱ्या अर्थानं हाच बोध हा व्हिडिओ आपल्याला देऊन जातो.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या युट्यूब चॅनलवर. सोशल मीडियावरती सध्या व्हायरल होत असलेला व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. हा व्हिडिओ आहे एका ऊसाच्या फडामधला. ऊस तोडताना आजपर्यंत आपण ऊस तोड कामगारांना पाहिला असेल, पण इथे चक्क स्पायडरमॅन ऊस तोडताना पाहायला मिळतोय. आणि एवढेच नाही तर स्पायडरमॅन ऊसाच्या मुळ्या सुद्धा वाहताना पाहायला मिळतोय. नेटकर या व्हिडिओला प्रचंड पसंती देत आहे.